मंगळसूत्र हा सौभाग्य अलंकार लग्नानंतर स्त्रिया परिधान करतात. अनेकींना नेहमीच वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र घालायला आवडतात आणि आता तर मंगळसूत्रामध्ये अनेक नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. यामध्ये फक्त फॅन्सी डिझाईनच नाही तर पारंपरिक मंगळसूत्रामध्येही युनिक आणि लेटेस्ट डिझाईन पाहायला मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चंद्रकोर मंगळसूत्राची नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे चंद्रकोर आकाराचे पेंडंट असलेले चंद्रकोर मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये लॉंग, शॉर्ट, हेवी असे सर्वच प्रकार अवेलेबल आहेत. जर तुम्हाला पारंपरिक लुकचे मॉडर्न मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही असे मोती जडित चंद्रकोर मंगळसूत्र निवडू शकता. डिझायनर, फॅन्सी, सिल्क अशा सर्व साड्यांवर हे मंगळसूत्र खूपच हायक्लास आणि रॉयल लुक देते. यामध्ये तुम्हाला असे कुंदन चंद्रकोर मंगळसूत्रही निवडता येते. मल्टी कलर स्टोन वर्क वाटी पेंडंट स्टाईलचे असे चंद्रकोर मंगळसूत्र खूपच मॉडर्न दिसतात. मण्यांच्या सरीमध्ये हे मंगळसूत्र लॉंग पॅटर्नमध्ये आहेत. जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये काळे मणी जास्त आवडत असतील तर तुम्ही असे फॅन्सी चेन पॅटर्न चंद्रकोर मंगळसूत्र ट्राय करू शकता. डेली यूजसाठी असे नाजूक चंद्रकोर मंगळसूत्र अगदी बेस्ट आहेत. साडीसोबत, ड्रेसवरही असे मंगळसूत्र अधिक सुंदर दिसतात. असे चार पदरी सरीतील चंद्रकोर मंगळसूत्रही खूपच उठावदार आणि ट्रेंडी दिसतात. पोशाखानुसार आपण मंगळसूत्राची निवड करत असतो. पारंपरिक साड्यांवर असे पारंपरिक मण्यातील मंगळसूत्र शोभून दिसतात, तर फॅन्सी पार्टीवेअर साड्यांवर असे फॅन्सी मंगळसूत्र परफेक्ट दिसतात. या व्हिडिओमध्ये मी पारंपरिक तसेच मॉडर्न वेअर असे सर्वच प्रकारचे मंगळसूत्र डिझाईन चंद्रकोर पॅटर्नमध्ये दाखवले आहेत. खूपच सुंदर सुंदर आणि आकर्षक डिझाईन्स आहेत. या चंद्रकोर मंगळसूत्राबरोबर फॅन्सी चंद्रकोर आकाराचे कानातलेही मिळतात, जे खूपच सुरेख दिसतात. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या साड्यांमध्ये खूप ट्रेंडमध्ये असणारे 5 कलर कोणते ते पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.